बघा, रामकडे जेव्हढ्या मेंढ्या त्याच्या तिप्पट कोंबड्या आहेत. जर सर्वांचे एकूण पाय दोनशे पन्नास असतील तर रामजवळील कोंबड्या किती सर? लक्ष द्या मित्रांनो, इथं मेंढ्या, ओके, आणि इथं कोंबड्या हे शब्द लिहा. रामकडे जेवढ्या मेंढ्या त्याच्या तिप्पट कोंबड्या, म्हणजे अर्थात यक्स आणि तीन यक्स ही अनुक्रमे मेंढ्या आणि कोंबड्यांच्या संख्येची समीकरणं. ओके, गणित म्हणते सर्वांचे एकूण पाय दोनशे पन्नास तर रामजवळील कोंबड्या किती? आता इथं करायचं काय, मेंढीला प्रत्येकी चार आणि कोंबडीला प्रत्येकी दोन पाय असतात. या चारनं एक्सला गुणा चार एक्स, या दोननं तीन एक्सला गुणा, हा गुणाकार सहा एक्स. हे चार एक्स आणि सहा एक्स मेंढ्या आणि कोंबड्यांच्या पायांची अनुक्रमे समीकरणं. लक्ष द्या, करायचं काय, हे जे चार एक्स आणि सहा एक्स पायांची समीकरणं इथं अधिक स्वरूपात मांडायची. एकूण पायांची संख्या ही दोनशे पन्नास दर्शवली. ओके, ही बेरीज दहा एक्स, समोर दोनशे पन्नास, एक्सला एकटं करा, दोनशे पन्नासकडे जाताना हे दहा भागीला शून्याला शून्य गेला, एक्स बराबर पंचवीस आला. एक्स म्हणजे काय तर मेंढ्या, मेंढ्या आणि ह्या कोंबड्या. मेंढ्यांच्या संख्येचं समीकरण एक्स, एक्स म्हणजे काय आलं पंचवीस. अर्थात या रामकडे मेंढ्या पंचवीस आहेत. कोंबड्यांच्या संख्येचं समीकरण तीन एक्स, या तीन एक्स मध्ये आल्या एक्सची किंमत टाका किंवा पंचवीस त्रिक पंच्याहत्तर कोंबड्या या रामकडे आहेत. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.